ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश. आता सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत, तर या अनुषंगाने आता सकाळची जी वेळ असते ती नाथांना उठवण्याची असते. या वेळेमध्ये नाथांना आपण मंत्रोपचार करून किंवा ज्याला आपण म्हणूया की नाथांची ओवी करून नाथांना उठवतो, ते ना तर नाथांची सेवाही खऱ्या अर्थी सुरुवात होते. आणि नाथांना उठवण्यापूर्वी किंवा सकाळी आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्याच्यानंतर सर्वप्रथम विधी असतो तो असतो भस्मधारण. आता भस्मधारण हा सर्वप्रथम आपण करताना हा जर त्रिपुंड्रक करतो, म्हणजे महादेवाचा जो भस्म आहे हा सर्वप्रथम आपण धारण केला पाहिजे. नाथ पंथात सर्वात अगोदर भस्म धारण करताना हा विविध हा लावला जातो. विविध लावण्याची पण पद्धत आहे. ओम नमः शिवाय म्हणत हा विविध हा लावला जातो. सर्वप्रथम विविध असेल हा आपल्या मस्तकी धारण केला जातो, त्याच्यानंतर आपल्या कपाळी दे नाथ सर्व अंगावरती आपण विविध धारण करतो. त्याच अनुषंगाने नाथांचा भस्म सुद्धा हा धारण केला जातो, तोही आपण पाहून घेऊयात. बरं, याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं की भस्म धारण केला करताना टाळूमध्ये सुद्धा भस्म धारण केला जातो, म्हणजे जो आपला टाळू आहे तोंडाच्या आतमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भस्म हा धारण करायचा असतो. आता आपण नाथांना उठवायचे आहे. नाथांना विशिष्ट मंत्राद्वारे किंवा नाथांच्या जागर जो केला जातो नाथ साहेबांना उठवताना हा मंत्राद्वारे पण केला जातो आणि ओवी गाऊन सुद्धा केला जातो. त्या अनुषंगाने तुम्ही याद्वारे सुद्धा नाथांना सकाळी उठवू शकता. ओम गणगणपते नमः गणाधिपते नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम चैतन्य सिद्ध सद्गुरु गुरुदेव दादा मायास्वरूपी machindranath maharaj की जय. गोरक्ष जालंधर चरपटाश अडवंग कानिपा मच्छिंदराध्याय चौरंगी रेवाळ गवर्धन्य भूम्या बभूर्नव नवनाथ सिद्ध सत नमो जी आदेश गुरुजी को आदेश अलख निरंजन आदेश आदेश बडे बाबा. आता इथून पुढे सुरुवात होते नाथांच्या पूजेची. आता याच्यानंतर नाथांच्या स्नानाची वेळ येते, ज्याच्यामध्ये आपण नाथांना शुद्ध जलाने स्नान घालतो. त्याच्यानंतर त्या स्नानामध्ये किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये नाथांच्या गंगाजल हे सुद्धा टाकणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण पहा, बऱ्याच वेळा असं होऊ शकते की आपल्याकडे जो विभागामध्ये समजा पाणी लवकर येत नसेल, मग अशा वेळी आपण काय करू शकेल, कारण शेवटी पाणी शुद्ध असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रयत्न करा की मार्केटमध्ये जे गंगाजल मिळतं ते नाथांच्या पाण्यामध्ये किंवा नाथांना आंघोळ करणाऱ्या पाण्यामध्ये आपण घालू शकू. पहा, आता नाथांची सेवा सुरुवात करण्यापूर्वी किंवा नाथांना स्नान घालण्यापूर्वी आपण पाणी वगैरे याच्यामध्ये अशा पद्धतीने घेऊ शकता. आता मी याच्यामध्ये जी पाटी घेतो ही मोठीच घेतो, कारण देवाला आंघोळ करताना ज्या पद्धतीने आंघोळ घातली जाते त्यासाठी मला सामुग्री मोठी लागते. जसे की म्हटलं की तुम्ही गंगाजल हे अर्पण करू शकता. आता माझ्याकडे बाटलीमध्ये आणलेलं गंगाजल आहे, ते मी दररोज नाथांच्या सेवेमध्ये नाथांना स्नान करताना गंगाजल टाकूनच नाथांना आंघोळ याच्यामध्ये घातले जाते. आणि आता इथून सुरुवात होते नाथांच्या आंघोळीची.
आता आपण देवतांना स्वच्छ धुवून परत आता त्याच्यावरती आपल्याला करायचं आहे दुधाचा अभिषेक आणि दुग्ध स्नान सुद्धा. यानंतर आता नाथांना स्नान हे घालून झालेलं आहे. आता नाथांना अत्तर लावायचं आहे आपल्याला. नाथांच्या अत्तरांचं जर कलेक्शन म्हटलं तर माझ्याकडे बऱ्यापैकी आहे, पण मॅक्झिमम नाथांना जे अत्तर यूज केलं जातं ते गुलाबजल किंवा गुलाब अत्तर. या अनुषंगाने आपण अत्तर हे यूज करू शकतो. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा नाथांना अत्तर लावताना गुलाब किंवा गुलाबाचं अत्तर लावण्याचा. आता नाथांना मी गुलाबाचं अत्तर लावत आहे. याच्यामध्ये आता मी प्रमोशन मला कुठल्या कंपनीचं करायचं नाही, त्यासाठी मी इथे काही दाखवत नाही कोणत्या कंपनीचं अत्तर आहे किंवा काय आहे, परंतु हा तुम्ही गुलाबाचं अत्तर करू शकतात. अशा तऱ्हेने नाथांना आता गुलाबाचं अत्तर लावून झालेलं आहे. आता नाथांना आपण स्थानापन्न करत आहोत. आता नाथांच्या पादुकांना आपण स्नान घालणार आहोत. चरण पादुका देवता अशा तऱ्हेने आता पादुकांना आपण स्नान घेतलेलं आहे आणि पादुका आपण स्थानापन्न करणार आहोत. आता आपण पारद शिवलिंगाचं पूजन करणार आहोत. पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असतात, सर्वांच्या घरामध्ये पारद असलाच नाहीये. तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग असेल, मग नर्मदेश्वर असू शकते किंवा पाषाणाचं शिवलिंग असेल, काही जणांच्या घरामध्ये पितळीचे शिवलिंग असतात. तुम्ही घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्यावरती तुम्ही दररोज शिवाच्या पिंडीला अभिषेक हा केला पाहिजे. जे लोक पूजा करतात, खास करून जे शिवपूजन करणं, इव्हन मी तर म्हणेन की नाथ संप्रदायाची सुरुवातच ज्या भगवान आदिनाथांपासून झालेली आहे, म्हणजे शंकरापासून, तर दररोज आपल्याला घरामध्ये शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
पारद शिवलिंगाची खासियत जर म्हटलात तर पहा, पारद शिवलिंग मुळामध्ये हे स्वयंसिद्ध आहे. इवन बारा ज्योतिर्लिंगाच्या पुण्याचं फल हे पारद शिवलिंगाच्या दर्शनाने मिळते, एवढी याची ख्याती हे आपल्याला शिवमहापुराणमध्ये सुद्धा पाहायला मिळते. यालाच रसलिंग असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे पारद शिवलिंगाचे पूजन करणे म्हणजे घरामध्ये चिरलक्ष्मी स्थापित करणे किंवा चिरलक्ष्मीचा वास असणे हे निश्चितपणे होते. आता याच्यानंतर आपण दूध हे बाबा शंकरांवरती अर्पण करत आहोत. नमः शिवाय च नमः शिवाय नमः शिवाय च नमः शिवाय नमः शिवाय च नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. हर हर महादेव शिवशंभो भोलेनाथ आदिनाथ दुग्धाभिषेकं समर्पयामि. अनेक ठिकाणी आपण पाहतो किंवा अनेक जण प्रश्न विचारतात की घरामध्ये देव किती असावेत. पहा, मी तर म्हणेल जेवढे कमी देव ठेवता येईल तेवढे घरामध्ये देव ठेवा, लिमिटेड ठेवा. कारण काय आहे, घरातले देव हे सिद्ध असतात, सिद्ध करून ठेवलेले असतात. आपण वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या आलेल्या मूर्ती असतात, ते स्वयंसिद्धच असतात, जे डेली पूजेमध्ये आपण वापरतो. आपण बरेच वेळा पाहतो की अनेक देवस्थानला जातो किंवा अनेक ठिकाणी अशा ठिकाणी जातो जिथे देवी देवतांचं स्थान आहे, तिथने फोटो आणणे आणि तो फोटो आणायचा, तो पूजेमध्ये मांडायचा. कधी कधी असं घरामध्ये फोटोचे फोटो असे पडून राहिलेले असतात. हे सर्व फोटो विसर्जन करून टाका आणि घरामध्ये जे मोजकेच देव आहेत ज्याच्यावरती तुम्हाला डेली पूजा करता येईल अशा अनुषंगाने तुम्ही देवांची पूजा करू शकता. यानंतर आता आपण शिवपिंडीवरती भस्म हे लावणार आहोत. बरं, आता शिवपिंडी ज्याच्यामध्ये आपण ठेवत आहोत त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला टाकायची असते अक्षदा. अक्षदा म्हणजे ज्याला आपण अखंड तांदूळ म्हणतो. कोणतेही देवी देवता हे त्यांच्या आसनावरती बसण्यापूर्वी किंवा ज्या ठिकाणी आपण त्यांना मांडत आहोत त्या आसनावरती अक्षदा टाकणं हे महत्त्वाचं आहे. यानंतर आपण आता भगवान भोलेबाबांना आपण भस्म धारण करणार आहोत. शिवपूजन हे रुद्राक्ष आणि त्रिपुंड्रक म्हणजे ज्याला आपण म्हणूयात विविध याशिवाय हे अर्धवट मानले जाते. किंवा शिवपूजनाचं जे महत्त्व आहे किंवा शिवपूजनाची फलश्रुती ही त्याशिवाय खऱ्या अर्थी भेटत नाही. त्यामुळे शिवपूजनामध्ये तीन गोष्टी ह्या अवश्य असल्याच पाहिजे, ज्याच्यामध्ये एक आहे दूध, दुसरा आहे रुद्राक्ष आणि तिसरा आहे विभीत ज्याला आपण म्हणतो त्रिपुंड्रक. अशा तऱ्हेने शंभू महादेवाला विभीत लावून झालेले आहे. यानंतर देवाला लावावं लागतो आपल्याला गंध. सर्व देवी देवतांना आपण गंध लावूयात आणि गंध लावताना आपण रक्तचंदन किंवा लाल चंदनाचा गंध हा श्रेष्ठ मानला गेला आहे. असं नाही की कोणता गंध हा कनिष्ठ आहे, कोणता गंध श्रेष्ठ आहे, परंतु हा चंदनाचा गंध हा श्रेष्ठ मानलाच गेला आहे. गंधाची सुरुवात ही गणपतीपासूनच करायची आहे.
आता नाथांचे जे पादुका आहेत त्यांना आपण गंध आणि अत्तर लावणार आहोत. आता देवीला हळदी कुंकू आपण वाहूयात. आता आपण करणार आहोत कलश स्थापन. घरामधल्या पूजेमध्ये जो कलश असतो, ज्याला आपल्याला डेली नित्यक्रमामध्ये घरातल्या कलशाचं पाणी हे बदलायचे असते आणि त्यावरती आपल्या घरातील जे श्रीफळ आहे किंवा तुमच्या अनुष्ठान साधनेमधला जो नारळ आहे तो त्याच्यावरती ठेवायचा असतो. आता यानंतर नाथांना पंचा, नंतर नाथांचा फेटा हे सजवण्याची वेळ आहे. आता नाथांची आपण आभूषणे पाहूयात. हे संपूर्ण माझ्याकडे असलेले आभूषणे आहेत. याच्या खाली सुद्धा आणखीन काय काय आहेत गोष्टी, परंतु नाथांना सजावटीसाठी लागणारे जे काही आभूषण आहेत ते पूर्णपणे अशा रीतीने मी ठेवलेले आहेत किंवा डेली पूजेमध्ये जे वापरले जातात त्या अनुषंगाने इथे दिसत आहेत तुम्हाला. अशा तऱ्हेने आपण नाथांना आभूषणं दाखवून नाथांची सेवा आभूषणांची किंवा नाथांना सजवणे आभूषणं लावून सुरुवात केलेली आहे. ह्या सर्व गोष्टी सर्वप्रथम नाथांना दाखवल्या जातात की आज त्यांचा जो पोशाख करणार आहोत तो कोणता आहे, कसा आहे. हा भाव आहे देवाप्रती व्यक्त केलेला, नाथांप्रती व्यक्त केलेला. निश्चितपणे नाथ सेवेचा स्वीकार करतात. यानंतर जो नाथांच्या सेवेतला भस्म आहे दररोजचा असतो तो भस्म इथे स्थापित केला जातो. त्यानंतर ही नाथांची छडी जे त्यांच्या साधकांचं म्हणजे नाथ साहेबांच्या भक्तांचं रक्षणासाठी असते, जे नाथ साहेबांच्या किंवा नाथ भक्ताच्या किंवा नाथ साहेबांच्या भक्तांवरती कोणत्याही पद्धतीची विपदा आपत्तीही येऊ देत नाही, कोणतंही तंत्र मंत्र यंत्र कोणी केलेलं असेल त्याच्यावरती ते परतून लावते, अशी याची खासियत आहे. ही सुद्धा सिद्ध आहे, ही सिद्ध करावी लागते. यानंतर नाथांना पिण्यासाठी पाणी, म्हणजे आता पहा सर्वप्रथम जर पहिला विचार केला तर पूजा ही या अनुषंगाने आता पूर्ण झालेली आहे. आता देवी देवतांना, नाथसाहेबांना पिण्यासाठी पाणी, ज्याला आपण शुद्ध जल म्हणूयात, हे आपण देत आहोत. चालक आता सर्व देवी देवतांवरती थोडे थोडे अक्षर आपल्याला टाकायचे आहेत. अशा तऱ्हेने नाथांची पूजा इथे पूर्ण होते. याच्यानंतर असतो भाग हा मंगल आरतीचा. आता आपण आरती करणार आहोत. सकाळची जी आरती असते त्याच्यामध्ये पहा आपल्या घरामध्ये जसं जमेल त्या अनुषंगाने तुम्ही दिवा असेल, कापूर असेल, दीप असेल या अनुषंगाने करू शकता. सकाळच्या आरतीमध्ये मी कापूर आणि दिवा दोन्हींचा पण उपयोग करतो. आता देवाला आपण धूपदीप दाखवत आहोत. आता मंगल आरती झालेली आहे. आता आरती झाल्याच्या नंतर जे आपले घरातले ग्रंथ आहेत, मग श्रीमद भागवत असेल किंवा देवी भागवत असेल किंवा गीता असेल किंवा नाथसाहेबांची पोथी असेल, या सर्वांना आपल्याला आरती ओवाळायची असते. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. याच्यानंतर आरती संपूर्ण घरामध्ये आपण फिरवणार आहोत. यानंतर आता आपण नाथांना मंत्र पुष्पांजली किंवा ज्याला आपण जयघोष म्हणू किंवा नाथांची प्रार्थना म्हणू ते आपण करणार आहोत. ओम गं गणपते नमः.
ओम शिव गोरख योगी गंगे हर नर्मदे हर जटाशंकरी हर ओम नमो पार्वती पते हर. बोलिए श्री शंभुजती गुरु गोरखनाथ जी महाराज की जय. माया स्वरूपी दादा गुरु मत्स्येंद्रनाथ महाराज की जय. चौऱ्याऐंशी सिद्धो की जय. भेष भगवान की जय. अटल क्षेत्र की जय. रमतेश्वर महाराज की जय. कदली काल भैरवनाथ महाराज की जय. पात्र देवता की जय. ज्वाला महामाई की जय. सनातन धर्म की जय. अपने अपने गुरु महाराज की जय. गौ ब्राह्मण की जय. बोले साचे दरबार की जय. हर हर महादेव की जय. कर्पूर गौरव करुणावतारं संसारी सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयानिवृंदे भवं भवामी सहितं नमामि. मंदारमाला कलिनालकाय कपालमालांकितकंतराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. गोरक्षबालं गुरुशिष्यपालं शेषा हिमालय शशिखंडबालं कालस्य कालं जन जन्मजालं वंदे जडालं जगदंबना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा मंत्र सत्यम पूजा सत्यम सत्यदेव निरंजन गुरुवाक्य सदा सत्यम सत्यमेकं परम पदम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. आकाशाय ताई कलिंगम पाताले वटुकेश्वरम मृत्युलोके महाकालम सर्वलिंगम नमस्तुते. शैले शृंगेश्वरी जटा झोली भगवा भेष कानन कुंडल भस्मलसे शिव गोरक्षादेश. ओंकार तेरा आधार तीन लोक में जय जयकार नाद बाजे काल भागे ज्ञान के टोपी गोरख साजे गले नाद पुष्पन की माला रक्षा करे श्री शंभुजती गुरु गोरखनाथ जी बाला. चार खाणी चार पाणी चंद्र सूर्य पौन पाणी तो रेवा सर्वत्र सेवा ज्योत पाटलो बरसो रेवा कानन कुंडल गले नाथ. सिद्ध गुरुवर को आदेश आदेश नाथ जी गुरु जी को आदेश आदेश बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहेब गोरखनाथ बाबा को आदेश अलख निरंजन आदेश नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश अलख निरंजन आदेश. नमः पार्वती पते हर हर महादेव. यानंतरही शाबरी मंत्राने म्हणा किंवा नाथांची काही विशिष्ट मंत्राने हे नामस्मरण म्हणा किंवा नाथांची प्रेयर किंवा प्रार्थना ही केली जाते. याच्यानंतर डायरेक्टली आपण काय करणार आहोत की नाथांवरती सर्व देवी देवतांवरती अक्षरा टाकणार आहोत, जे की आपण गणपती बाप्पा मोरया म्हणून जे टाकतो मंत्रपुष्पांजली ते अर्पण करत आहोत. अखंड तांदूळ म्हणजे अक्षदा हे सर्व देवी देवतांवरती मंत्रपुष्पांजलीच्या स्वरूपामध्ये अर्पण करत आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा तऱ्हेने सकाळची पूजा आरती ही इथे संपन्न होते. आणि यानंतर येतो नाथांना दाखवण्याचा नैवेद्य. नाथांना नैवेद्य हा रोज सकाळी आरती झाल्याच्या नंतर दाखवला जातो. आता नाथांचा नैवेद्य आणलेला आहे. नाथांचा नैवेद्य किंवा कोणत्याही देवी देवतांचा नैवेद्य हा झाकूनच आणला पाहिजे. ओम आपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्राह्मणाय स्वाहा. आता देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. याच्यानंतर गुप्त विधानाने काही पूजा असतात किंवा गुप्त विधानाने काही मंत्र प्रयोग याच्यामध्ये केले जातात, ते आता मी करणार आहे, जे की मी सार्वजनिक होऊ नये यासाठी ते इथं दाखवू शकत नाही. तर अशा तऱ्हेने सकाळची जी नाथांची पूजा आहे ती इथे संपन्न होते. आता सायंकाळचा वेळ झालेला आहे. सायंकाळच्या जवळपास सव्वा सातचा वेळ झालेला आहे आणि संध्या.